आपण अनेकदा पुणे शहराचं कनेक्शन पुणेरी पाटीशी जोडून हशा पिकवत असतो, पण पुणे हा एक असा जिल्हा आहे ज्याने अंतराळ क्षेत्रात योगदान दिलंय. आता तुम्ही म्हणाल अंतराळ आणि पुण्याचा संबंध तरी काय? तर ब्रह्मांडातली सर्वात मोठी गोष्ट म्हणजे सरस्वती सुपर क्लस्टरचा शोध आपल्या पुण्यातूनच लावण्यात आलाय. याशिवाय जी एम आर टी म्हणजे giant metre wave radio telescope आपल्या पुण्यातल्या जुन्नरच्या खोडद गावात आहेत. आता इतक्या सगळ्या गोष्टींना पुण्याने हातभार लावलाय, पण तुम्हाला एक गोष्ट माहितीये का? आपल्या ब्रह्मांडात असेही काही तारे आहेत जे पुणे शहरा इतकेच आहेत. आता तुम्ही म्हणाल तारे तर सूर्यापेक्षा मोठाले असतात, तर फक्त पुण्याच्या आकारा इतका असा कोणता तारा जन्माला आला? तर तो जन्माला आला नाहीये, आधीपासूनच होता. आज याच ताऱ्यांबद्दल आपण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. आपला सूर्य मुळात एक ताराच आहे. आपल्यासाठी जरी तो भयंकर मोठा असला तरी या ब्रह्मांडात त्याची गणना एका अणू इतकी आहे. त्याच्यापेक्षा कोट्यावधी पटीने मोठमोठे तारे ब्रह्मांडात आहेत. उदाहरणच द्यायचं झालं तर यू वाय स्कुटी हा तारा सूर्यापेक्षा तब्बल सतराशे पटीने मोठा आहे. लागला ना शॉक? बरं जाऊ द्या. एखादा तारा किती लहान असू शकतो? तर साधारणपणे आपण असा अनुमान लावू की तो छोट्या ग्रहाच्या किंवा चंद्राच्या आकाराचा असू शकतो. परंतु या विशाल ब्रह्मांडात काही तारे असे सुद्धा आहेत ज्यांचा व्यास केवळ काही किलोमीटर इतकाच आहे. म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे पुणे इतकाच. मुंबईचं नाव घेतलं नाही म्हणून मुंबईकरांनी रुसून जाऊ नका बरं. या ताऱ्यांना Neutron Stars असं म्हणतात. आपण शाळेत electron, proton, neutron हे तर शिकलेलोच आहोत. यातल्याच neutron पासून हे तारे तयार झालेले असतात आणि हेच तारे शहरांच्या आकाराचे असतात, ज्यांचा व्यास पंचवीस ते तीस किलोमीटर पेक्षाही कमी असतो. पण यांची एक गोष्ट भन्नाट आहे. या Neutron Stars चा आकार जरी लहान असला तरी हे तारे सूर्यापेक्षा तब्बल दीड पट किंवा त्यापेक्षा सुद्धा जास्त वस्तुमानाचे असतात. म्हणजे बघा, आकार पुण्या इतका आणि वस्तुमान सूर्या इतकं. पडलं ना डोकं सुन्न. आता हे सारे तारे तयार कसे होतात हे जाणून घेऊया. तर अनेकांना माहित नसेल की जसं माणसांना वयोमान असतं तसं ताऱ्यांना सुद्धा असतं. ताऱ्यांच्या जन्माच्याही तीन फेजेस असतात. ताऱ्यांचा जन्म नेब्युलामध्ये होत असतो, यांना मराठीत निहारिका असं म्हणतात. एखाद्या ताऱ्याचा जेव्हा जन्म होतो तेव्हा ते तप्त निळ्याशार रंगाचे असतात. जेव्हा ते तरुण होतात तेव्हा ते थोडेसे पिवळ्या आणि केशरी रंगाचे असतात आणि जेव्हा ते म्हातारे होतात तेव्हा ते तप्त लाल रंगाचे होतात. याचे उदाहरण देते. सिरियस किंवा व्याध हा तारा आत्ताच जन्मलेला तारा आहे. आपला सूर्य हा तरुण तारा आहे आणि बिटल झ्यूस म्हणजे काक्षी हा तारा आता वृद्धावस्थेत आहे. एखाद्या ताऱ्याचा मृत्यू होतो त्याला सुपरनोवा असं म्हणतात. हा भयानक सुपरनोवा झाल्यानंतर ताऱ्यांच्या दोन गोष्टी होऊ शकतात.
एक म्हणजे ब्लॅक होल आणि दुसरं म्हणजे neutron star. आता एक जाणून घ्या, ज्याचं वस्तुमान खूप जास्त त्याचा ब्लॅक होल होतो आणि ज्याचं वस्तुमान अतिशय कमी त्याचा neutron star होतो. ताऱ्याच्या सुपरनोवा झाल्यानंतर ताऱ्याचा गाभा म्हणून हे neutron Stars बनलेले आपल्याला दिसतात. यामध्ये फक्त neutron मूलकण शिल्लक असतात. यात क्वार्क matter म्हणजे पदार्थाची electron रहित अवस्था ज्यात ऊर्जा जास्त प्रमाणात बाहेर पडत असते असे हे neutron तारे असतात. थोडंसं सायंटिफिक आणि डोक्यावरून जाईल पण समजणारच नाही अशीही गोष्ट नाही. आता neutron ताऱ्यांमधून बाहेर पडणारी ऊर्जा ही प्रामुख्याने एक्स रे, अल्ट्राव्हायोलेट रेंजमध्ये असते, म्हणूनच हे तारे सामान्य दुर्बिणीतून दिसत नाहीत. त्यासाठी आपल्याला चंद्रा एक्स रे दुर्बीण, हबल दुर्बीण, जेम्स वेब टेलिस्कोप किंवा इतर रेडिओ दुर्बिणी वापरून असे तारे शोधले जातात. एखाद्या लाईट हाऊसमधून जसा प्रकाशाचा झोत ठराविक दिशेत बाहेर पडतो तसंच या neutron ताऱ्यांच्या ध्रुवीय क्षेत्रात सुद्धा वर आणि खालच्या बाजूने अतिप्रखर असे एक्स रे आणि रेडिओ सिग्नल बाहेर पडत असतात. या व्हिडिओमध्ये तुम्ही ते पाहू शकता. अजून एक गंमत सांगू का? या ताऱ्यांमधला एक टीस्पून neutron हा तब्बल माउंट एव्हरेस्टच्या वजनाचा असतो. ताऱ्यांच्या वेगाने फिरण्यामुळे हे सिग्नल सतत ऑन ऑफ सारखे कमी जास्त तीव्र असे होताना रेडिओ दुर्बिणीने शोधता येतात. तसे या neutron ताऱ्यांचं विशेष काही काम नसतं, पण हे तारे आपल्या ब्रह्मांडामधली एक विशेषताच आहे. मस्त गोल गोल जबरदस्त स्पीडने फिरत राहायचं एवढंच त्यांचं काम असतं. असे हे neutron तारे आपण ब्रह्मांडात नैसर्गिकरित्या सर्वात लहान समजू शकतो, पण त्यांचा माज हा सूर्यापेक्षा भला मोठाच असतो. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.